गोलमाल आहे हे सगळ्या निवडणुका काय नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के निकाल देता का एवढी जनता एकही पाठीमागे ठीक आहे आता हार झाल्यानंतर त्याला उद्या म्हणतील की यांना कारण लागतात एस आय आर लावला गेला एस आय मध्ये बहात्तर लाख मतदार कमी केले गेले मतदार याद्यामध्ये प्रचंड घोळ होता आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रिया ही पारदर्शी आणि स्वच्छ झालीच नव्हती आणि जर एवढी लोकप्रियता होती तर दहा दहा हजार रुपये का घातले त्यांच्या खात्यात हे कुठली रेवडी वाटली आणि याच याचा सगळा आता पैसे निवडणुकीच्या सरकारी तिजोरीची लूट करून निवडणुकीमध्ये रेवडी वाटून जर निवडणुकांचा निकाल अशा पद्धतीने फिरवला जात असेल मतदार याद्यामध्ये घोळ करून निवडणूक निकाल फिरवले जात असतील तर नव्वद टक्के निकाल येणारच हे सगळं काही देश देशामध्ये चाललेला आहे हे पारदर्शी काही होत नाही आहे त्यामुळे अशा प्रकारचे हे निकाल उद्याच्या लोकशाहीला धोका पोहोचवणारे आहेत संविधानावर हा देश उद्या चालेल की नाही यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे निकाल आहेत तुम्ही काही म्हणालात तरी ज्या पद्धतीनं राहुलजी गांधींच्या सभांना तेजस्वीच्या सभांना लाख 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 सभांना येत होते प्रचंड जनसागर उसळत होता आणि हे निकाल कसे येऊ शकतात ते पाहिलं तर जबरदस्तीनं लो, लोक आणावे लागत होते मोदी आणि शहांच्या सभेसाठी अर्ध्या खुर्च्या रिकाम्या राहत होत्या खुर्च्या हो घालूनही लोक बसत नव्हते पण या दोनही नेत्यांच्या सभामध्ये खाली लोक बसत होते खुर्च्या खुर्च्या नाही म्हणाले तरी खाली बसत होते जमिनीवर बसत होते हे चित्र पाहिलंय सगळ्यांनी आणि तरी पण हे निकाल आले शोट निकाल हा काय असतो जय पराजय हा असतो आम्ही तो स्वीकारला आहे पण भविष्य मात्र या देशाचा लोकशाहीवर टिकणार आहे का हे भविष्यातील चिंता आहे या सगळ्या घडामोडीनंतर जे निकाल येतात त्यानंतर अंबादास दानवे यांनी काँग्रेसवर वक्तव्य केलेलं आहे की जी महाराष्ट्रामध्ये चूक झाली तीच बिहारमध्ये झाली काँग्रेसने आता ही वृत्ती बदलावी महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या वेळेस उद्धव ठाकरे साहेबांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषित केलं असतं जागा दिसलं दानवेनं काय माहीत नाही काय तेजस्वी यादव मुख्यमंत्री पदाचा चेहरा चा तिथे डिक्लेअर केला होता माहिती घ्यावी आता काहीतरी बोलायचं बोलायचं असेल तर ते बोलू देत पण बिहारमध्ये तेजस्वी यादव यांचा चेहरा आम्ही घोषित केलाच होता उलट भाजपानेच तळ्यात मळत चाललं होतं त्या महायुतीचं महागंठबंधनी चेहरा दिला तर महाराष्ट्राच्या निकालाच्या संदर्भात चाललं तर सर्वच जबाबदार आहेत कोणी वड घातला तर सगळ्यांनीच घातला जागा वाटपाचा तिढा शेवटपर्यंत त्या सगळ्या मोणीच झाला आहे हे सगळं सर्वश्रुत आहे आता झालेलं काही ग घडलेल्या घटनांवर चर्चा करण्यापेक्षा नव्यानं आपण पुढे जायची तयारी ठेवली पाहिजे आणि या संदर्भात आपण महाविकास आघाडी म्हणून सगळ्या निवडणुकांमध्ये एकत्र येण्याची मानसिकता ठेवली पाहिजे काँग्रेसला टार्गेट केलं जात आहे जागा वाटप करताना मोठा वाटा मागतो काँग्रेस पराभवामध्ये मोठा वाटा काँग्रेसचा असतो अशी टीका होती नाही नाही पराभवामध्ये वाटा काय कुठे जागा जास्त वाटल्या बिहारमध्ये जागा आम्ही कुठे जागा जास्त लढवल्या दीडशे जागा यांनीच लढवल्यात आमच्या आर जे डीनी दीडशे जागा लढवल्यात आम्ही तर छप्पन जागा लढवल्यात त्यामुळे आणि महाराष्ट्राचा विषय काढू नका म्हणा महाराष्ट्रावर स्वतंत्र चर्चा आपण करू त्यावर काय दानवेजींच्या सल्ल्याची आवश्यकता पडली तर तो सल्ला नक्की घेऊ त्यांचा मिळणार ये ईमानदारी इमानदारीचे चुनाव हुए नहीं है ये पारदर्शी चुनाव थोडी हुए है जो एसआयआर लगाकर बहात्तर लाख वोटर्स का नाम निकाल दिया गया बाद में वोटर लिस्ट में चोरी के जगलरी की गई वोट चोरी स्पेशल ट्रेनें छोड़ी जाती है कुछ शिफ्टिंग करने के लिए कुछ वोटर्स ऐसे बनाए गए कि हर राज्य में चुनाव होता है तब तो वो वहाँ पहुँच जाते हैं ऐसे चालीस लाख वोटर्स है पूरे देश में बनाए गए भाजपा में कि ट्रेन भर भर के अब यार हो गया तो अभी उनका काम शुरू हो जाएगा कर्नाटक के लिए वहाँ से फिर वो कर्नाटक आ जाएंगे वहाँ पे चुनाव के लिए काम चालू हो जाएगा वो वोट शिफ्टिंग

ये नया फंडा भी भाजपा ने शुरू किया है यही दिख रहा है महाराष्ट्र में भी चार चार महीने के पैसे एक साथ में पांच महीने के साढ़े सात हजार रुपये डाल दिया गया उनके अकाउंट में वहां पे दस हजार रुपये उनके महिलाओं के अकाउंट में डाल दिया महिला वहां का आ, अर्निंग जो है दरडोई उत्पन्न जाओ जिसको कहते हैं पर एन इनकम पर कैपिटल इनकम वो तो बहुत ही कम है तो उसको दस मिल गए तो बहुत ज्यादा मिल गए अगर ये सब करके चुनाव जीतने का अगर होता है तो मुझे लगता है कि ये देश में डेमोक्रेसी बचेगी नहीं ये देश आगे चलकर किस रास्ते पर जाएगा ये बता नहीं सकते। एक तरीके से वोट खरीदिए करके, एक से वो सब टारगेट करके क्या है बिहार में ये चुनाव ही जब ईमानदारी से नहीं हुए पारदर्शी चुनाव नहीं हुए अगर ये गोलमाल करके चुनाव जीते तो सीट मिलने का सवाल कहाँ आता है चाहे कम हो या ज्यादा वो सब उनको जाना है वो बराबर टारगेट करके बैठे 80 प्रतिशत नाइन्टी प्रतिशत महाराष्ट्र में एक सौ छियालीस जगह लड़े एक सौ बत्तीस जगह चुन के आए वो काफ़ी क्यों बचा के रखे मुझे नहीं पता 146 भी जीत सकते थे दिखाने के लिए तो आठ दस कम करना पड़ता है वो दिखाया उन्होंने वहाँ पे भी वही किया चौदह सीट कम बताए पंद्रह सीट एक सौ एक जगह कॉन्टेस्ट किए 86 सिक्स जीत गए तो ये सब कुछ चल रहा है जब इसका ब्लास्ट होगा तो लोगो कोणी आखे तब खुलेगी गी अंबादास असंही बोलले की राज्यात महाविकास आघाडीची आघाडी व्हावी अशी आमची पण इच्छा आहे पण शेवटच्या क्षणापर्यंत अगदी हे सगळं जागा वाटप ताणलं जातं आणि त्याचा परिणाम निकालावर होतो एका प्रकारे खापर फोडण्याचा नाही नाही काँग्रेसवर नाही ते स्वतःवरही खापर फोडले आहेत तीनही पक्षाला खापर फोडले आहेत हे तीनही पक्षाची जबाबदारी आहे वेळेवर जागा वाटप करणं निवडणुकीच्या पर्यंत वाटणं बघता आचारसंहितेची वाटणं बघता बऱ्याच बैठका झाल्या अनेक जण त्यावेळेस बैठकीतून उठून गेले त्याचं नाव आम्हाला घ्यायचं नाही त्यामुळे या सगळ्यामध्ये जागेचं वाटपामध्ये काही फार अंतर नव्हता त्यामुळे सांगण्याची गरज नाही आता स्वतंत्र लढत आहेत अनेक ठिकाणी त्यावेळेस ते निकाल येतील पण आपण काहीतरी जुनं उकरून काढून नव्यानं तुमची काय भूमिका आहे ते नव्यानं मांडा नव्या नव्यानं आपल्याला सुरुवात करायची आहे नवीनही पण जुनं काढत जायचं तर तिघेही जबाबदार आहे त्यावेळेस ज्या तीनही पक्षाचे नेते जबाबदार आहेत असं माझं मत आहे भाजपची स्ट्रॅटेजी झालेली आहे निवडणूक जिंकण्यासाठी या सगळ्या स्ट्रॅटेजीतून आता तुम्ही काही धडा घेऊन काय धडा घेणार प्रचंड पैसा जमा केला आहे प्रचंड पैसा वापर केला गेला आहे काय धडा घ्यायचा देश लुटून खालाय काय काय होणार आहे उद्या पैशातून सत्ता सत्तेतून पुन्हा संपत्ती संपत्तीतून पुन्हा सत्ता हे समीकरण करून ठेवला आहे देशाचं त्यामुळे देश उद्या मूलभूत प्रश्न जे आहेत त्याच्याशी काही देणे गेलं नाही जे मूलभूत प्रश्न आहेत जे विकासाचे प्रश्न आहेत जनतेच्या हिताचे प्रश्न आहेत गरिबी सातत्यानं वाढते आहे बेरोजगारी वाढते आहे काही विषय देणं घेणं नाही आहे केवळ एकच निवडणुका जिंकण्यासाठी वाटेल ते आणि ते वाटेल ते करतात निवडणुका जिंकतात